नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर अवकाली 44 क्विंटल किमान दर 5300 रुपये, कमाल दर 5900 रुपये, सर्वसाधारण दर 5850 रुपये. पुढील बाजार समिती पुणे अवकाली 39 क्विंटल किमान दर 7800 रुपये, कमाल दर 8200 रुपये, सर्वसाधारण दर 8000 रुपये. पुढील बाजार समिती दोंडाई अवकाली 12 क्विंटल किमान दर 4500 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 4611 रुपये. पुढील बाजार समिती पाचोरा अवकाली 11 क्विंटल किमान दर 5985 रुपये, कमाल दर 5985 रुपये, सर्वसाधारण दर तोच आहे 5985 रुपये. पुढील बाजार समिती नोरा अवकाली 70 क्विंटल किमान दर 5800 रुपये, कमाल दर 5800 रुपये, सर्वसाधारण दर 5800 रुपये.